नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancha Raider. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
आज आपण पोहोचलो सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेल्या श्रीदेवी माऊली मंदिर असनिये येथे. पौराणिक कथेचा उलगडा करणारे कावी चित्रशैलीसाठी प्रसिद्ध असलेले, वाघाला देवता समजणारे, निसर्गाचे वरदान लाभलेले हे सुंदर असं गाव म्हणजेच असनिये गाव. Kokancha Raider YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे ते म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील असनिये गावामध्ये. डोंगर कुशीमध्ये वसलेल्या या गावामधील एक वेगळी प्रथा, एक वेगळं गावपण जपण्याचा प्रयत्न इथले ग्रामस्थ करतात. आणि आता मी सध्या आहे तो म्हणजे श्री माऊली देवस्थान असनिये येथे. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि हे प्रसिद्ध आहे मंदिर ते म्हणजे कावी चित्रशैलीसाठी. बरेच यूट्यूबर्स इथे येऊन गेले आहेत, बरेच आपल्या देशातील किंवा बाहेरील पण असे आपल्या परराज्यातील पण बरेचसे यूट्यूबर्स आलेले आहेत. त्यांनी इथल्या या चित्रशैलीचा अभ्यास केलेला आहे बऱ्याच, पण आपल्या इथल्या कोकणातील यूट्यूबर्सने याची माहिती दिली नसेल आणि कदाचित त्याची माहिती अपुरी पडली असेल तर आपण आज इथे माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel.
वाघ हा असा प्राणी आहे ज्याचं नाव ऐकल्यावर पण अनेकांना मनामध्ये भीती वाटते, परंतु असनिये गावामध्ये वाघदेवाची पूजा केली जाते. हे ऐकून नवल वाटलं ना? हो, नक्कीच. कारण
इकडे स्वयंभू वाघाचं स्थान आहे. जास्तीत जास्त हा वाघदेव जो आहे तो माहेरवासणीचा देव म्हणून फेमस झालेला आहे. म्हणजे पूर्वी म्हणायचे की वाहनांची सोय वगैरे नव्हती, मग बाहेर मुली लग्न करून दिल्यानंतर माझ्याबरोबर सोबत कोण नाही, तर वाघदेवा माझ्याबरोबर तू सोबत आहे. मग अक्षरशः समोर वाघ चालायचा आणि तो सुद्धा नवसाला पावणार आहे. कधी कुठेही काही प्रॉब्लेम असेल तर बरेचसे लोक सांगतात की असं असं झालेलं आहे, देवा धाव आता. त्यावेळी त्यांना त्या हाकेला तो वाघदेव असेल किंवा माऊली असेल ती हाकेला ओ देते. आणि आजपर्यंत हे अजून सत्य आहे आणि हे अजूनपर्यंत चालू आहे. गावातील सर्व लोकांनी हे पाळलेलं आहे.
अशा प्रकारची वाघदेवाची महती या ठिकाणची सांगितली जाते. आणि आता आपण पाहूया माऊली मंदिर आणि माऊली मंदिरातील कावी चित्रशैली.
आमच्या माऊली मंदिरचं नाव आहे श्रीदेवी माऊली वाघदेव प्रसन्न. आमच्या माऊली मंदिरामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये जर सर्पदंश झाला तर आमच्या सिद्धपुरुषाचं तीर्थ घातलं जातं. आणि अजूनपर्यंत बरेचसे लोक साप म्हणजे सर्पदंश झाला तर त्याच्यानंतर ते तीर्थ घातल्यानंतर अजूनपर्यंत त्या लोकांना चांगल्या प्रकारे गुण येतो. आणि त्याला एक महत्त्वाचा नियम म्हणजे कोणता आहे की त्याला दारू चालत नाही. आमच्या गावामध्ये दारूबंदी आहे. फक्त दारू वर्षातून एकच दिवस पिली जाते, ती म्हणजे होळीपासून नवव्या दिवशी आमचा शिमगोत्सव असतो.
त्या शिमगोत्सवामध्ये नवव्या दिवशी एकच दिवशी अलाउड आहे दारू पिण्यासाठी. त्याचबरोबर या देवाची नावलौकिक इतकं आहे की जे काही कुठचं काम असेल किंवा काही अडचण असतील, बरेचसे लोक येतात इथे.
तर आता आपण पाहणार आहोत कावी चित्रशैलीचे काही नमुने आणि तुम्ही या मंदिराच्या सभोवताली अशा प्रकारची ही कावी चित्रशैली पाहू शकता आणि यामधील पौराणिक कथेचा हा अभ्यास करून अशा प्रकारची चित्रशैली काढलेली आहे. रामायणावर आधारित, महाभारतावर आधारित अशा या चित्ररथ आहेत. आणि आता तुम्ही पाहतात माऊली भक्त निवास, ज्या भक्तांना इथे तीर्थ घातलं जातं त्यांना राहण्याची व्यवस्था इथेच केली जाते. आणि संपूर्ण मंदिराच्या सभोवताल अशा प्रकारचं तुम्हाला कावी चित्रशैलीचा हा देखावा अजून कुठेही मिळणार नाही असं हे पुरातन मंदिर आहे. आता आपण पाहूया याबद्दलची माहिती. मंदिराच्या सभागृहात अशा प्रकारची नक्षीदार डिझाईन केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता तुम्ही पाहतायत ते म्हणजे हे आहे गोवर्धन लीला. गोवर्धन लीला म्हणजे श्रीकृष्णाने आपल्या करंगळी या बोटावर गोवर्धन पर्वत उचलला होता आणि त्याचीच ही चित्रकथा तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारची ही चित्रकथा या कावी चित्रशैलीतून तुम्हाला पाहायला मिळते. आणि अशा प्रकारे गोवर्धन पर्वत त्यांनी उचलला होता एका करंगईवर, त्याचीच ही कावी चित्रशैली या मंदिरामध्ये पाहायला मिळते. कोकणातील शेतकरी पूर्वी कांबळा नावाचा प्रकार वापरत असे, जो पावसाळ्यामध्ये आता आपण रेनकोट किंवा अशा प्रकारचे काही प्लॅस्टिक वापरतो, त्याप्रमाणे हे कांबळा पावसाळ्यामध्ये आपल्याला प्रोटेक्ट करत असे. त्यानंतर आहे कृष्णा आणि गोपिकांचा खेळ. तुम्ही पाहू शकतात यावरून की कृष्णा आपल्या करामती करत गोपिकांच्या खोड्या काढत असे. त्यानंतर हे आहे आदिमाया महिषासुरमर्दिनी. त्यानंतर गणपतीची सुरेख अशी कावी चित्रशैली, सरस्वती माता, वराह अवतार. तर तुम्हाला माहीतच असेल भक्त प्रल्हादाची जी गोष्ट आहे ती गोष्ट इथे नरसिंह अवतार झाला होता आणि हिरण्यकश्यपू हा खूप चवताळलेला होता आणि त्याला शांत करण्यासाठी विष्णूने हा अवतार घेतला होता. त्याची इथे चित्रशैली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे विठ्ठल रुक्माई.
विठ्ठल रखुमाईचा सुंदर असं चित्ररथ तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे अनेक असे हे चित्ररथ तुम्ही इथे पाहिलात आणि अनेक चित्ररथ आहेत. त्यापैकी हा एक चित्ररथ आहे ज्याची स्टोरी मला माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता नक्की या चित्रामधून काय उद्देश आहे किंवा पौराणिक कोणती कथा आहे ती तुम्ही सांगू शकता. आता आपण पाहूया आजूबाजूची काही मंदिरे. हे मंदिर आहे माऊली मंदिराच्या अगदी समोरच आणि या देवाला म्हणतात घाडीवस. त्यानंतर हे आहे शिवलिंग. मंदिराच्या अगदी समोरच हे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारे निसर्गरम्य अशा या ठिकाणी तुम्ही अनेक मंदिरे पाहू शकता आणि मंदिराचा परिसर किती स्वच्छ आणि सुंदर अशा ठिकाणी आहे हे तुम्ही पाहू शकता. इथे आधुनिकतेची जोड मिळालेल्या कोकणाला आता मात्र अशा प्रकारची जुनी पुरातन अशी मंदिरे पाहताना क्वचितच बघायला मिळतात. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे तुम्ही बाजूला अशा प्रकारची ही छोटी जी जुनी पुरातन मंदिरे आहेत ती तुम्ही पाहू शकतात. आणि त्यामध्येच आता त्यांनी विकसित करत कौलारू अशी मंदिरे बांधलेली आहेत. आणि या ठिकाणी असतं हे काशाच्या वाटीतील तीर्थ, जे शिगमोत्सवामध्ये नवव्या दिवशी आपल्याला मिळणार आहे. आणि अशा प्रकारे ही सगळी कावी चित्रशैली तुम्ही मंदिराच्या सभागृहामध्ये पाहू शकता. तर आता आपण या मंदिराची संपूर्ण माहिती घेतली. तर तुम्ही इथे पाहू शकता ही लालपरी इथे आलेली आहे. या गावामध्ये ठराविक वेळेमध्येच लालपरी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या गावाच्या पुढे भारपी गाव आहे, त्या ठिकाणी पण या ST buses जातात. तर खरोखरच या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची ही सुविधा चालू असते.
तर अशा प्रकारे आज आपण asniye गावातील माऊली वाघदेव देवस्थान बघितलं आणि इथला शिमगोत्सव हा प्रसिद्ध शिमगोत्सव असतो आणि कास्याच्या वाटीतील तीर्थ म्हणून जे मिळतं त्याला खूप महत्त्व असतं. तर या ठिकाणी आज आपण आलो. कोकणातील अशाच अद्भुत ठिकाणी आपण फिरण्यासाठी तुम्ही Kokancha Raider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यात मिळतील. आणि याच चॅनलवर तुम्हाला Asniye shimgotsav पाहायला मिळणार आहे. संपूर्ण शिमगोत्सवचं पाहण्यासाठी तुम्ही जो Kokancha Raider YouTube channel आहे तो सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन माहिती आणि अद्भुत ठिकाणी, दुर्मिळ ठिकाणी अशी वेगवेगळ्या प्रकारची देवस्थानं पाहण्यासाठी Kokancha Raider YouTube channel बघून ठेवा.